या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते, हे 2024च्या विधानसभेने दाखवून दिलं. रणजित सिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले. या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या, परंतु कार्यकर्ता घाबरला नाही. या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की 1,10,000 मताने, 1,10,000 मताने राम सातपुतेचा पराभव होईल. गोपीशेठ, मी आपल्याला जरा फोडून सांगतो. परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला. फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता, तू कुठं आहे? तर समोरचा माणूस सांगत होता, अरे मी या चहाच्या टपरीपाशी आहे, मी विजय चौकात आहे. समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका कुठं आहे. तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे, इथं उभा आहे, तिथं उभा आहे. शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला, जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना त्या मी विजय चौकात उभा आहे. अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वाचवता आलं नाही, ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघाले. अकलूजच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, या माळशिरस तालुक्यामध्ये काय झालंय? या माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांनी या ठिकाणी 2600 रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला, 2600 रुपयाचा भाव दिला. या मोहिते पाटलांनी सुमित्रा पतसंस्था बुडवून खाल्ली. या मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट त्या ठिकाणी बँक बुडवून खाल्ली. या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडवून खाल्ली. त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने केलं. मित्रांनो, आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही. मी मारकडवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मारकडवाडीमध्ये आपल्याला इतके मतं झाले, कसं काय झाले मला सांगा. तो कार्यकर्ता म्हणला, ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिरसच्या जनतेनं ठरवलं होतं.
मित्रांनो, हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला. या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही, या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही. त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला. माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे, विनंती करायचे दिवस गेले, विनंती करायचे दिवस गेले. मोहिते पाटलाला माझी सूचना आहे, तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे, येत्या काळामध्ये मोहिते पाटलांनी लुटलेल्या बँका, मी या स्टेजवरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो, ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही. ज्या मोहिते पाटलांनी विजय मल्टीस्टेट बँक बुडवून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेलमध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते म्हणावा लागणार नाही. या ठिकाणी माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण 80-85 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यातले 95% लोक हे मारकडवाडीच्या बाहेरचे होते, गावातलं कुणी नव्हतं. हे गाव भाजपच्या सोबतचं गाव आहे, या गावाचा डीएनए भाजपचा आहे. आता असं झालंय गोपीशेठ, तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते, पुण्यातल्या एका टेलरकडे जॅकेट शिवून ठेवलं होतं. आता मी मंत्री होईल, आता मी पालकमंत्री होईल, पण जसा निकाल लागला तसं एकदम काळवंडलंय काळवंडलंय. या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो की माळशिरस तालुका संघर्ष करणारा. या ठिकाणी या मोहिते पाटलाने जे जे वाटोळ या तालुक्याचं केलंय, या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी माळशिरस पिलीव रस्त्याला 24 कोटी रुपये हा राम सातपुतेने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं, या ठिकाणी लुबाडायचं काम केलं. माळशिरस तालुक्यातल्या जनतेचं या ठिकाणी गोचिडा सारखं रक्त प्यायचं काम जर कुणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय. येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही, लढणार आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला. मी या ठिकाणी सांगतो, धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेचं घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे.
राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही आहे. मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल, भाजपचा. या ठिकाणी लिहून देतो, शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या 6-7 महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच त्या ठिकाणी चरायचं कुरण समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे, त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू. या माळशिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली, माळशिरस तालुक्यातल्या गोरगरीब सामान्य शेतकरी वंचित हक्काचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले. परवा दिवशी मला गणपतात्या वाघमोडे भेटले, तात्यांबद्दल फार आदर आहे, वर्षानुवर्ष त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली, परंतु गणपतात्या वाघमोडेच्या डोळ्यातून जे पाणी येत आहे त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपतात्या वाघमोडेवर आणली. आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो, तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं, व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं, हे बंद करा. राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही. राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे, असा आलेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आला आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यकर्त्याला जर त्या ठिकाणी धमक्या दिल्या, आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही. मी नेता पेता नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता. त्यामुळं मारकडवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे. या गावामध्ये 21 कोटी 89 लाख रुपयांचे आपण कामं केले. मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही, म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मतं झाले. मीडियावाल्यांना मी सांगतो, मीडियावाले काय बातम्या लावतात की मारकडवाडी ग्रामस्थांचा ठराव. अरे त्या मोहितेंच्या 4 टकुरेने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही. गाव काय असतं हे असतं, याला सभा म्हणतात. ग्रामस्थ अजिबात नव्हते, मोहितेंचे जानकरचे 4 कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे, ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असं तसं. ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही. मोहिते आणि जानकरच्या 4 लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही. गावाने 1003 मतं दिले. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे. आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो, निश्चित सांगतोय, निर्णय झालाय. या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले, या ठिकाणी माळशिरसमध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला, त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते. ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले, त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते. ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूजमध्ये, त्यावेळेस या ठिकाणी हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते. आणि आता भाजपने त्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे. हे नाही चालणार, ही डबल ढोलकी चालणार नाही. राजीनामा घ्यायचा नसतो, थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो. लाज शिल्लक असली तर. या मंचावरून, मारकडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो, थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका, राजीनामा देऊन टाका. कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय. नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत, अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय. त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या. आणि अजून एक सांगतो, त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु लिहून देतो गोपीशेठ, ही भावना आमची आहे. तुम्ही आमचे नेते आहात, राज्याचे नेते आहात. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको. या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं, या ठिकाणी हे थापीला लागले होते, त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराडं पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी 113 कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली आहे. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही. मी साहेबांच्या कानावर टाकलंय. या ठिकाणी पडळकर साहेब, तुम्हाला मी सांगतो, जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे. आज या माळशिरस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी 100% सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे. मला विश्वास आहे, कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय. दिवस रात्र लोकांची सेवा केली. दिवस म्हणू नका, रात्र म्हणू नका, मी तुमच्या सुखदुःखात उभा राहिलोय, त्यामुळे मला तुम्ही इतके मतं दिले आहेत.
गोपीशेठ, आम्ही त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. फुल पेज आल्या होत्या ना, सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या. हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात, आम्ही जिल्ह्याचे नेते, आम्ही राज्याचे नेते, आम्ही असे, आम्ही तसे. जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं, या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही 1,08,566 मतं घेतले, हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं. त्यामुळे मित्रांनो, येणारा काळ संघर्षाचा, येणारा काळ त्या ठिकाणी आपला सुवर्ण काळ असणार आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे. गोपी शेठ, अजून एक सांगतो, यांना एक सवय आहे की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं की ते अजितदादाच्या जाऊन पाया पडतील. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं की ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील. आमची तुम्हाला विनंती आहे साहेब, जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल, राजकीय हत्या. त्यामुळे तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे. या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये MIDC आणायची, माळशिरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची, माळशिरस तालुक्याच्या वाड्या वस्तीवर ते रस्ते झाले पाहिजे. परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका. आमची तुम्हाला विनंती आहे, येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे. 2029 ला या माळशिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच असेल, हा मी शब्द देतो. गोपीशेठ, मी दिवस रात्र एक करेल, या माळशिरस तालुक्यातल्या गावागावात जाईल, अकलूजच्या गल्ली बोळामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल, अकलूजच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जाईल, जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल. परंतु 2029 ला जर गुलाल आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबून जाईल. असे तिघ चौघ जण बसले, उत्तम जानकर आणि हे सगळे. मग आता आपल्याला एक काम करायचं, राम सातपुतेला इतके मतं पडले तर आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागे लोक नाही. मग काय करायचं, मग आपण एक गाव निवडू, त्या गावामध्ये इतके मतं झाले ते आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं. नंतर आपण बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं, असं एकंदरीत ठरलं. रणजित सिंह मोहिते पाटील म्हणले चालतंय चालतंय, काय अडचण नाही, काही अडचण नाही, चालतंय. आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं. त्याच्यामुळे मी काय म्हणतोय, या मारकडवाडीचा जो इव्हेंट आहे, या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोहिते पाटील आहे, रणजित सिंह मोहिते पाटील आहे. त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानाला चालू नाही पाहिजे. कशाला येतील? म्हणजे यांचं असं झालं, MPSC ला एखादा मुलगा नापास झाला, नापास झाल्यानंतर त्यांनी सांगायचं मला MPSCचा अजिबात पटत नाही, मी माझ्या गावात जाणार, चौकात बसणार, पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार, अशा पद्धतीचा यांचा धंदा होता.